नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची जाहिरात आहे. या जाहिरातीची खूप विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत आहेत आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये पोलीस भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनेच त्यांनी रिक्त जागांचा अहवाल मागवलेला आहे. बऱ्याच जिल्ह्यांच्या रिक्त जागा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर त्याच्याही अगोदर वयवाढीचा जी आर येणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांचं वय ओलांडून गेलंय, जे पात्र नाहीत ते विद्यार्थी दोन वर्षाचं रिलॅक्सेशन मिळायला पाहिजे. म्हणजे दोन वर्ष वयवाढ मिळाल्यानंतर ते विद्यार्थी सुद्धा या भरतीसाठी पात्र होतील आणि त्यांनीच तसं अगोदर घोषणा सुद्धा केलेली आहे. तर बघा, हे सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यानंतर एकूण जागा ज्या आहेत त्या नेमक्या नऊ हजार येतील का बारा हजार येतील का आणखी जागा वाढतील, हे सुद्धा या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. रिक्त जागा आतापर्यंत आपल्याला ज्या जिल्ह्यांच्या रिक्त जागांची माहिती मिळालेली त्या जिल्ह्यांची रिक्त जागेंची माहिती तुमच्यासमोर इथं आहे. बघा, ठाणे शहर एकशे त्र्याण्णव, मीरा भाईंदर इथं नवीनच पोलीस आयुक्तालय स्थापन केलेले, त्यामुळे इथं खूप जागा शिल्लक आहेत. मीरा भाईंदर चालकला सत्याहत्तर आहेत, नाशिक शहर सत्त्याण्णव, नाशिक ग्रामीण चव्वेचाळीस, जळगाव एकशे पन्नास जागा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग नव्वद, गोंदिया पंचेचाळीस, त्यानंतर सोलापूर शहर त्रेचाळीस, वर्धा तेहतीस, धाराशिव पस्तीस, नागपूर ग्रा ग्रामीण पंचावन्न, पुणे पोलीस आयुक्तालय या ठिकाणी आठशे सोळा आणि आणखी काही जिल्ह्याच्या ज्या रिक्त जागा आहेत त्याची माहिती सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे. तर त्या जागा सुद्धा जवळपास रिक्त जागेंचा अहवाल सर्व प्राप्त झालेला आहे. त्या ठिकाणी एकूण ज्या जागा आहेत त्या किती असतील, नऊ हजार की बारा हजार? बघा, अगोदर नऊ हजार जागा ह्या रिक्त जागा डिक्लेअर झालेल्या आहेत. त्यानंतर हे वरच्या ज्या जागा आहेत तीन हजार जागा, याची फक्त मागणी केलेली, त्या आहेत का नाही अजूनपर्यंत समजलेलं नाही. त्यानंतर आणखी जागा यामध्ये ॲड होऊ शकतात. नवीन नवीन पोलीस स्टेशन, पोलीस आयुक्तालय स्थापन होतात, त्याच्यामध्ये नवीन जागांची गरज असते, त्यामुळे तिथं नवीन जागा आणखी ॲड होऊ शकतात. त्यामुळे ही जी पोलीस भरती ही सुद्धा मागच्या पोलीस भरतीसारखीच असणार आहे, येते लक्षात. त्यामुळं तुम्ही आत्तापासूनच व्यवस्थित तयारी करा, कारण तुम्ही जर व्यवस्थित तयारी केली तर तुमचं येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन होणार आहे. नाहीतर नुसती भरती येते जाते, भरती येते जाते आणि आपण आहे त्याच ठिकाणी राहतोय, तर हे तुमच्या कामाचं नाही. भरती आल्यानंतर जागा किती असू द्या, तुमचं सिलेक्शन होणं खूप गरजेचं आहे. तुमचं सिलेक्शन होण्यासाठी नेमके काय केलं करणं अपेक्षित आहे या गोष्टी तुम्ही आतापासूनच करायला सुरुवात करा. नेमका अभ्यास करा, जे परीक्षेला येते तेच अभ्यास केला पाहिजे. परीक्षेला नेमकं काय येतंय हे तुम्ही स्वतः अभ्यासलं पाहिजे, त्याच्यावर ॲनालिसिस केलं पाहिजे की नेमकं परीक्षेला काय येतंय आणि आपण काय वाचतोय.
किंवा काय सोडवतोय हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी अभ्यास करताना प्रॉपर नियोजनबद्ध अभ्यास करा. तुमच्या काही शंका असतील किंवा अभ्यास कसा करावा किंवा काही अभ्यासाविषयी काही तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तो प्रश्न विचारा. तुम्हाला त्याचं सोल्युशन जे आहे ते मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगेल. ओके, धन्यवाद.